घनसावंगी अतिवृष्टीमुळे तलाव फुटला, शेतीचे शंभर टक्के नुकसान. गत आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे घनसावंगी येथील तलाव फुटून परिसरातील शेतीचे शंभर टक्के नुकसान झाले. या आपत्तीमुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. आज घनसावंगी येथील खान मुजाहिद खुर्शीद अली यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी नायब तहसीलदार मोनाली सोनवणे यांना निवेदन सादर करून शासनाकडून तातडीच्या मदतीची मागणी केली. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे, गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे तलावातील पाणीपातळी झपाट्याने वाढली व अखेरीस तलाव फुटला. त्यामुळे शेती वाहून जाऊन शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतीत केलेली सर्व गुंतवणूक वाया गेल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. ग्रामस्थांनी शासनाने तात्काळ या नुकसानीची पाहणी करून पीडित शेतकऱ्यांना योग्य ती मदत जाहीर करावी, अशी मागणी केली आहे. तसेच याआधी अतिवृष्टीच्या यादीतून वगळण्यात आलेल्या शून्य चार महसूल मंडळांचा समावेश करावा, अशीही विनंती करण्यात आली आहे, जेणेकरून पुढील मदतकार्यात अडचण येऊ नये. या निवेदनावर नगरसेवक पांडुरंग साळवे, सचिन देशमुख, बापूसाहेब कथले, अयूब खान पठाण यांच्यासह अनेक शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.